अ, अ, बीडमधली जी दंगल होती ती आपण घडवली गेली असा आरोप आपल्यावर होत आहे. जरांगे पाटील स्वतः आरोप करतात आपल्यावर.
बालिश म्हणतात ना, बालिश, असा हा आरोप आहे. छगन भुजबळ त्या बीडमध्ये जाऊन एवढी दंगल करू शकतो का? बरं, त्याला एक काम काय, कारण काय आहे? बरं, पकडले गेलेले पिस्तूलधारी ही सगळी त्या जरांगेचीच माणसं आहे, त्याच्या चोवीस तास त्याच्याबरोबर राहणारी माणसं आहे. आणि माझा संबंध काय तिकडे त्या बीडमध्ये? गेले कित्येक वर्षात मला असं वाटतं त्या बीडमध्ये मी गेलो नसेल. आणि मी कशाला बरं, मी माझ्याच लोकांचे हा घरं जाळणार? एवढा अमानुष नाही मी. ज्या पद्धतीनं त्यांनी जे केलं एवढा अमानुष नाही मी.
तू
मला सत्तावन्न वर्ष झाली राजकारणामध्ये, वेगवेगळ्या आंदोलनामध्ये मी गेलो, परंतु मी जीव धोक्यात घालून आंदोलन केलं. मी कुणाला एक दगड नाही मारला, असा कुठलाही रिपोर्ट माझ्या अगेन्स्टमध्ये नाही आहे. आणि ते जरांगे त्यांच्याबरोबरच्या माणसांचं काढा, कसे पिस्तूलं सापडत आहेत, हत्यारं सापडत आहेत, त्यांच्यावरच्या केसेस किती आहेत, त्याच्यामध्ये वाळू माफिया आहेत कितीतरी, वेगवेगळ्या प्रकारचे द दोन नंबरचे धंदे करणारे लोक त्याच्यामध्ये आहेत. हे सगळं आता पुढे येत आहे.
भुजबळ साहेब, तुम्ही केसेसमधून बाहेर.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.